चिपळूणच्या लोटे एमआयडीसीतील कंपनीत वायू गळती. वायुगळतीने 40 जण बाधित, 8 जण अस्वस्थ. मनोज जरांगे यांच्या विरोधात अटक वॉरंट. नाट्य निर्मात्याची फसवणूक प्रकरणी अटक वॉरंट. मनातला मुख्यमंत्री हवा, पवारांना भाजपाही चालेल. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत बोलले रावसाहेब दानवे. मविआत मुख्यमंत्रीपदासाठी मारामारी. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत बोलले रावसाहेब दानवे. रेल्वे आता अधिक सुरक्षित होणार. रेल्वेला 2.5 लाख कोटींचा निधी. 1 लाखांहून अधिक निधी सुरक्षा यंत्रणेवर खर्च करणार. अर्थसंकल्प सादर होताच सोनं स्वस्त. मुंबईत 5,000ने सोनं झाले स्वस्त. प्रमाणित वजावट 50,000हून 75,000वर. नव्या कर रचनेनुसार 3 ते 7 लाखांपर्यंत 5% कर. EPFO सदस्यांसाठी आनंदाची बातमी. पहिल्यांदा PF खातं उघडणाऱ्यांना दिलासा. नोकरदाराला एक महिन्याचा पगार 3 आठवड्यात देणार. देशाला समृद्धीकडे नेणारा अर्थसंकल्प, पंतप्रधान मोदींकडून स्तुती सुमने. भविष्याचा वेध घेणारा अर्थसंकल्प. अर्थसंकल्पावर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची स्तुती सुमनं. राशपने संधी दिल्यास वडिलांविरोधात लढणार, नरहरी झिरवाळ यांचा मुलगा गोकुळ झिरवाळचे वक्तव्य. अजिंक्य नाईक MCAच्या अध्यक्षपदी. नाईकांनी 107 मतांनी मिळवला विजय. अजिंक्य नाईकांना पडली 221 मतं. बातमी आहे चिपळूणमधून. चिपळूणच्या लोटे MIDC मधील कंपनीमध्ये वायुगळती झाली आहे. वायुगळतीने 40 जण बाधित झाले तर 8 जण अस्वस्थ आहेत. चिपळूणच्या लोटे MIDCतील घटना आहे. वायुगळती झाले, 40 जण बाधित झाले तर 8 जण अस्वस्थ आहेत. चिपळूणच्या लोटे MIDC मधील ही घटना आहे. MIDCतील कंपनीमध्ये वायुगळती झाली आहे. वायुगळतीने 40 जण बाधित झाले आहेत तर 8 जण अस्वस्थ झाल्याची माहिती सध्या समोर येते. या प्रकरणी आता पोलीस घटनास्थळी पोहोचलेत.
याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठी MIDC आहे ती चिपळूण खेड तालुक्यातील लोटे MIDC आहे आणि मी आज उभा आहे तो खेड MIDCच्या एक्सेल कंपनीमध्ये उभा आहे आणि या एक्सेल कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात वायुगळती झालेली आहे. या लोटे MIDC मध्ये वारंवार वायुगळती होत असते, मात्र इथे स्थानिक प्रशासन आहे ते लक्ष देत नाही, MPCB लक्ष देत नाही, त्याचबरोबर CDB याच्यावर लक्ष देत नाही. मात्र आता हा जो वायुगळतीचा प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 7 ते 8 लोक बाधित झालेत. मात्र ही जी कंपनी आहे त्या कंपनीच्या बाजूला काही लोकवस्ती आणि लोकवस्तीमध्ये त्यातले 5 जण आहेत ते फार अंत्यस्थ आहेत आणि त्यांना डेरोनमध्ये हलवण्यात आलेले आहे. मात्र इथले जे स्थानिक लोक आहेत ते मात्र प्रक्षोभ झाले आहेत, त्यांच्याकडनं आपल्याला तीव्र प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत. मात्र कंपनी प्रशासन आहे ते कुठल्या प्रकारचं प्रतिक्रिया देण्यास नकार देत आहे. कंपनी प्रशासन पत्रकारांना किंवा मीडियाला इथे गेटवर सुद्धा उभं करत नाही, कारण पोलीस इथून मीडियाला अधिक इथल्या जनतेला हाकलवत आहेत. मात्र या ज्या सर्व प्रकाराला जबाबदार कोण हे मात्र कोणी विचारत नाहीये. मात्र कुठल्या प्रकारचा इथे स्थानिक जे जनता आहे ती मात्र प्रशासनाला प्रश्न विचारते की नक्की ही वायुगळती झालेली आहे, जर याच्यातनं कोण दाखवलं तर त्याला जबाबदार कोण असंही इथे विचारण्यात येत आहे. मात्र लोटे MIDC मध्ये वारंवार अशी वायुगळती होत असते, फॅक्टरी इन्स्पेक्टर येतात मात्र येऊन फार्स करतात असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, लोटे MIDC Khed. इथले स्थानिक लोटे MIDC जवळचे जे रहिवासी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, काय प्रकार झाला आणि नक्की तुम्हाला काय त्रास आहे कंपनीपासून?
एक्सेल इंडस्ट्रीज या कंपनी लगत दोन वाड्या आहेत. दोन्ही वाड्यांमध्ये हजारोनी शेकडोनी वस्ती आहे. सदर कंपनीतून कोणताही इमर्जन्सी अलार्म वाजवला गेला नाही. अजूनही कंपनीतले जे प्लांट इन्चार्ज आहेत ते अजून कोणतीही माहिती द्यायला समोर आले नाहीत. पोलिसांना आम्ही कळवलं, पोलिसांना आम्ही बोललो की तुम्ही इथं हजर राहा, कोणताही अपव्यय इथं घडू शकतो. संतप्त ग्रामस्थ इथं सर्व जमवले, शेकडोनी जमले होते. परंतु सदर कंपनीतून हे वारंवार त्रास घडत असतात. शेजारी दुसरी कंपनी आहे, अशा या कंपन्यांमधून वारंवार त्रास घडत असतात. लोटे MIDC हे आमच्या म्हणजे जीविताचा प्रश्न आहे. आज ना उद्या आम्ही ह्याच्यात आमच्या जीवाचं पण बरं वाईट होऊ शकतो. सदर कंपनीवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. सदर कंपनीच्या त्रासामुळे दोन्ही वाड्यांमधून जवळजवळ हॉस्पिटलला डॉक्टरकडे ॲडमिट आहेत लोक. त्यातले काही केसेस असं इमर्जन्सी पण सुद्धा झाले आहेत.
अहो, इथून इथपर्यंत आले ना, दम लागाय निसा लागला. इथल्या इथं येऊ पण शकत नव्हते, एवढा दम लागायला लागला. एवढी गॅस सुटलेली, वाड शेजारी वाडी आमची एकदम लगत. मग एवढी गॅस लागली तरी या लोकांनी काय दखल दिली नाही. मग तू शेजारी वाडी आहे, दत्तक घेतली म्हणतात ना, मारायसाठी किती नाही का तारायसाठी किती नाही.
संबंधित जी कंपनी आहे जिथे वायुगळती आहे त्याच्या 50 फुटावर वाडी आहे आणि तिथले ती लोक आहेत ती बाधित झालेली आहेत. काही लोक अंत्यवस्था असं समजत आहे. मात्र इथले जे स्थानिक जनते ती असं म्हणते की कंपनी किंवा मग कंपनी व्यवस्थापनामध्ये कुठल्या प्रकारचं लक्ष देताना दिसत नाही आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, खेड, रत्नागिरी.
बातमी आहे चंद्रपूरमधून. चंद्रपूरमध्ये गोळीबार झाला आहे. या गोळीबारामध्ये एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. चंद्रपूरमध्ये गोळीबार झालाय. राजुरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. चंद्रपूरमध्ये गोळीबारात एकाचा मृत्यू झालाय. आपले प्रतिनिधी अनवर शेख आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. अनवर, काय अधिकची माहिती?
नक्कीच काल रात्री राजुरामध्ये गोळीबार झाला आहे, त्याच्यामुळे पूर्ण राजुरा दहशतीमध्ये आहे. कारण की सतत हे गोळीबाराची घटना राजुरा असो की चंद्रपूर असो किंवा बल्लारपूर असो यामध्ये घडत आहे. त्यामुळे आता पोलिसांवर प्रश्नचिन्ह, त्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. कारण की जे काल गोळीबार झालेला आहे ज्यामध्ये ते मृत्यू पावलेला आहे विश्वजित सिंग देवल याच्या भावाने सेम डेट सेम दिवस आणि सेम टाइमला गोळीबार केला होता 2023 ला आणि त्यामध्ये सचिन डोहे यांच्या पत्नीला गोळी लागली होती आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. जे गोळीबार प्रकरण आहे हे सतत वाढत आहे, कारण की राजुरामध्ये कोळसा आहे, रेत तस्करी आहे, कोळसा तस्करी आहे, त्या माध्यमातून हे पूर्ण गँग तयार झालेली आहे. त्याचा वाचा काढण्यासाठी म्हणजे 2023 मध्ये जे गोळीबार झाला होता त्यामध्ये तो वाचला होता. त्याच्या मित्राच्या पत्नीला गोळी लागली होती, परंतु त्याचा वाचा करण्यासाठी काल त्यांनी गोळीबार केलेला आहे. त्यामध्ये त्याचा विश्वजित जे देवल आहे त्याचा मृत्यू झालेला आहे. आता पोलीस तपास करत आहे.
धन्यवाद अनवर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी आहे रावसाहेब दानवे यांच्या वक्तव्यासंदर्भात. मनातला मुख्यमंत्री हवा, पवारांना भाजपाही चालेल. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये रावसाहेब दानवे यांनी हे वक्तव्य केलंय.
समजा महायुतीचं सरकार यायचं का मविआचं सरकार यायचं असा प्रश्न आला, काय करतील शरद पवार?
आत्ता जर का 10 माणसं त्यांचे निवडून आले आणि 10 शिवाय जर सरकार बनत नसेल आणि त्यांच्या पसंत असलेल्या, मी नाव नाही घेत कोणाचं, व्यक्तीला जर मुख्यमंत्री कोणी करणार नसेल तर ते कोणाशीही युती करू शकता, हा त्यांचा मागचा इतिहास आहे.
पण मग त्यांच्या पसंतीचं नक्की कोण आहे, उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे?
ते तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे.
नाही, पण उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे? तरी पण उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे?
तरी पण तुम्ही हसता याचा अर्थ तुम्हाला नक्की नाव माहिती आहे.
नाही, आमच्या लेखी तरी एक आहे की त्यांना सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायचं आहे.
मग असं समजा सुप्रिया सुळेला करायचं असेल, पण त्यांच्या पसंतीचं जर यावेळेस मुख्यमंत्री होणार नसेल तर तडजोड ते कोणाशी करू शकतील, भाजपशी सुद्धा करू शकतील.
ही मोठी बातमी आहे.
मोठी बातमी दिली मुद्दाम मी तुम्हाला.
<laughs> भारतीय जनता पार्टीच्या सोबतही वेळप्रसंगी शरद पवार येऊ शकतात हे रावसाहेब दानवेंचं वाक्य आहे.
हो, आले नाही का?
अच्छा.
माझ्या 1985 या निवडणुकीला शरद पवार, भाजप आणि शरद पवारची युती होती. माझ्या प्रचाराला शरद पवार आले आहेत.
मवियामध्ये मुख्यमंत्री पदासाठी मारामारी सुरू आहे. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत रावसाहेब दानवे यांनी हे वक्तव्य केलंय.
काँग्रेस की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं,
बरोबर.
इकडं शिवसेनेचे प्रवक्ते सकाळी 9 वाजता उठतात आणि ते सांगतात उद्धव ठाकरे आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार. तुतारीवाले 12 वाजता उठतात, ते म्हणतात की असं काही ठरलेलंच नाही. 3 जण दिवसभरात 3दा मुख्यमंत्री बदलतात. याचा अर्थ समजून घ्या की पुढचं काय होणार आहे. यांना प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि त्याच्यामुळं प्रत्येकजण डाव साधून बसलेला आहे.
मवियाला मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यायचं नाही. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये रावसाहेब दानवे बोलले आहेत. मवियाला मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यायचं नाही असं वक्तव्य दानवे यांनी केलंय.
राजकारण करायचं आहे, मराठा समाजाशी काही देणं घेणं नाही यायला. आता माझ्या विरुद्ध निवडून आलेला खासदार काळे, त्याने सांगितलं मी लोकसभेमध्ये मानतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
बिलकुल.
माझी ज्या लोकांच्या समोर मागणी आहे त्यांना म्हणा असं मांडा 370 खाली. लोकसभेमध्ये असा एक कागद घ्यायचा असतो, 370 खाली मांडायचं असतं, वाचलं की झालं मोकळं. तसं नाही, वाचताना असं म्हणा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, तर ती मागणी खरी ठरल. पण तुम्ही जर म्हणताल मराठाला आरक्षण द्या, मराठाला आरक्षण द्या, अरे हे तर ते प्रेमपत्र लिहिल्यासारखं आहे. त्या 370 खाली जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण मागसाल तर तुम्ही काँग्रेसची भूमिका म्हणून भूमिका जाहीर करा, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या.
जी.
माझं मत आहे की असं ते मानणार नाहीत.
नाही, पण दानवे साहेब, हां, त्यांनी केलंच ना. तुम्ही स्वतः अमोल कोल्हेंचं वक्तव्य ऐकलं असेल, त्यांनी जाहीर सांगून टाकलं की मराठ्यांना आरक्षण देताना इतर कोणाच्याही आरक्षणाला धक्का लागता कामा नये, हे त्यांनी सांगितलं.
आता काय राहिलं मग? मग आता समाजाने त्यांना कटघऱ्यात उभं केलं नाही पाहिजे का?
नाही, पण हे समाजाला तुम्ही विचारलं पाहिजे.
विधानसभेला मतं मागण्याचं नाक आहे का त्यांना? आता हे विधानसभेला मतं मागू शकते का? मराठा समाज काही इतका येडा नाही आहे, पळून निघालेला समाज आहे, सगळ्यांवर नजर ठेवून आहे, माझ्यावर बी आहे आणि त्यांच्यावर बी आहे.
विरोधकांच्या प्रश्नावर फडणवीसांनी सडेतोड उत्तर दिलं आहे. राज्याला अर्थसंकल्पात काय मिळालं असा सवाल विरोधकांनी केला. त्यानंतर फडणवीसांनी संपूर्ण राज्यासाठीच्या योजनांची यादीच वाचून दाखवली आहे. काय म्हणाले उद्धव ठाकरे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पंतप्रधान मोदींनी नावडता महाराष्ट्र ही योजना सुरू केलेली दिसते. गेल्या 10 वर्षात महाराष्ट्र ओरबडला आणि मुंबईची लूट केली. प्रत्येक अर्थसंकल्पात महाराष्ट्राची निराशाच केली.
अपेक्षा होत्या आणि महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं सरकार आहे म्हणणारे भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राच्या तोंडाला पुन्हा एकदा पानं पुसलेली आहेत. महाराष्ट्रातल्या रोजगारासाठी, महाराष्ट्रातल्या उद्योगवाढीसाठी, महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या कोणत्याही विशेष उल्लेख, महाराष्ट्राचा उल्लेखच नाही जवळपास.
केवळ नरेटिव्ह करता राजकारण करू नका. आपल्या राज्याला काही मिळालं पाहिजे अशी भावना असेल तर त्याचा पाठपुरावा करा. मी दाव्याने सांगतो, माननीय मोदी साहेबांच्या अजेंड्यावर महाराष्ट्र प्राथमिकतेने आहे, म्हणून ॲट अ ग्लान्स एवढ्या तरतुदी मिळालेल्या आहेत आणि भरपूर पैसा महाराष्ट्राच्या विकासाला मिळणार आहे.
दरम्यान केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काय मिळालं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्प 600 कोटी, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधार यासाठी 400 कोटी, सर्वसमावेशक विकासासाठी 466 कोटी, पर्यावरणपूरक कृषी प्रकल्प 598 कोटी, महाराष्ट्र कृषी आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प 150 कोटी, मुंबई शहरी वाहतूक विकास 908 कोटी, मुंबई मेट्रो 1087 कोटी, दिल्ली मुंबई औद्योगिक महामार्ग 499 कोटी, मुंबई हरित उद्योग क्षेत्र 150 कोटी, नागपूर मेट्रो 683 कोटी, नागनदी पुनर्जीवन 500 कोटी, Pune मेट्रो 814 कोटी, मुळा मुठा नदी संवर्धन 690 कोटी. बातमी आहे मनोज जरांगे यांच्या संदर्भात. मनोज जरांगे यांच्या विरोधात आता अटक वॉरंट जारी करण्यात आला आहे. नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी अटक वॉरंट जारी करण्यात आलाय. नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याचा आरोप आहे मनोज जरांगे यांच्यावरती आणि त्या प्रकरणी आता दाखल असलेल्या गुन्ह्याच्या सुनावणीला हजर न राहिल्याने जरांगे यांच्या विरोधात Pune न्यायालयाने अटकेचे वॉरंट काढले आहेत. नाटकांचे प्रयोग आयोजित करून त्याचे पैसे न दिल्याप्रकरणी जरांगे यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहीर यांच्या विरोधात फसवणूक केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. भुजबळ आणि दरेकर हे एकसारखेच आहेत. उपोषण संपल्यावर दोघांना बघून घेईल असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. भुजबळ आणि दरेकर यांच्यावरती जरांगे यांनी निशाणा साधला आहे. उपोषण संपल्यावर दोघांना बघून घेईल असा इशारा जरांगे यांनी दिलाय.
वाटतं छगन भुजबळचं आणि त्यांचं रक्त एक, त्याची तीच भाषा होती छगन भुजबळची. घेतलं वाटतं इकत. बोलतो मी जरा उपोषण संपला ना सगळ्याचा हिशोब करतो क्लिअर. उपोषण झाल्यावर मला जरा त्रास होतोय, माझ्या समाजासाठी मी उपोषण करतोय आणि तो माझ्या शरीराला त्रास होतोय, याची जाणीव ह्या मराठ्यांच्या नेत्याला नाही आहे. त्यांना काय माहीत आमच्या उपोषणामुळे काय आलं असते ना, आणि आरक्षण नसल्यामुळे समाजाचे काय आलं असते. उपोषण संपलं ना ते जे जे बोलले त्यांना त्यांचा हिशोब पुरा करील मी.
ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी पवारांनी सोबत यावं असं प्रकाश आंबेडकर यांनी पत्रामध्ये लिहिलं आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी पवारांनी सोबत यावं, प्रकाश आंबेडकर यांनी पत्र लिहिलंय. पत्रात काय लिहिलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ओबीसी आरक्षण बचाव यात्रा 25 जुलैला चैत्यभूमी येथून सुरू होणार आहे. ही यात्रा पुण्यातील महात्मा फुले वाड्याचाही दौरा करेल. अनेक जिल्ह्यातून ही यात्रा जाणार आहे. आपण या यात्रेत सहभागी व्हावे. राशपने संधी दिल्यास वडिलांविरोधात लढणार असं वक्तव्य करण्यात आलंय. नरहरी झिरवाळ यांच्या मुलाने हे वक्तव्य केलं आहे. गोकुळ झिरवाळ यांचं हे वक्तव्य आहे.
वडिलांच्या विरोधात उभं राहायला काय, मला वाटतं कुटुंब व्यवस्था वेगळी, राजकारण व्यवस्था वेगळी, तर कुटुंबाच्या विरोधात न जाता राजकीयाच्या याने बघितलं तर वडील काय आणि उमेदवार कुठला असो, महाविकास आघाडी म्हणूनच काम करू.
अजिंक्य नाईक आता एमसीएच्या अध्यक्षपदी असतील. नाईक यांनी 107 मतांनी विजय मिळवला आहे. अजिंक्य नाईकांना 221 मतं पडली आहेत. एमसीएच्या अध्यक्षपदी आता अजिंक्य नाईक असतील. 107 मतांनी त्यांचा विजय झालाय. पुराव्याशिवाय फेरपरीक्षेचा निर्णय नाही. नीट पेपर फुटी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाकडून आता टिप्पणी करण्यात आली आहे. संपूर्ण देशभरात पेपर फुटल्याचा पुरावा दिसून आलेला नाहीये, त्यामुळे सबळ पुरावे अभावी अशा प्रकारे फेरपरीक्षा घेण्याचा निर्णय घेता येणार नाही असं मत आता सर्वोच्च न्यायालयाने मांडलं आहे. परंतु अद्याप याचा अंतिम निकाल आलेला नसून शुक्रवारपर्यंत न्यायालयात हा निकाल राखून ठेवलेला आहे.
बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये अनधिकृत शाळांची यादी आता जग जाहीर झालेली आहे. पालकांनो, या शाळांमध्ये मुलांचा प्रवेश घेऊ नका, कारण या शाळा आता अनधिकृत जाहीर करण्यात आल्या आहेत. Pune जिल्हा परिषदेचे पालकांना आवाहन करण्यात आले आहे. पुण्यातल्या बंद केलेल्या शाळांची नावं काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. किडझर्जी school Shalimar Chowk Daund, Jijau education society Abhang Shishu Vikas Kasurdi Daund, Yashashri English medium school Sonwadi Daund, Bhairavnath English medium school Moikhed, Sanskriti international school Ambegaon Khurd Haveli, Shrimati Sulochana Tai Zende Bal Vikas Mandir आणि प्राथमिक विद्यालय Kunjirwadi, Rivestone English medium school Perne Phata, Sonai English medium school Fursungi, Shreyan international school Sainagar Gahunje taluka Maval, Venkateshwara world school Naigaon taluka Maval, Mount Everest English school Kasarwadi, Shri Chaitanya English medium school Vishalnagar Pimple Nilakh, care foundation Pune संचलित Emmanuel public school Mohammadwadi road Hadapsar.